बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 19वे. रात्र रोजच्याच पावलानं गावावर आली. बापूंनी माझ घरातल्या पलंगावर अंग टाकलं. माडीवर लग्नानंतरच्या पहिल्याच रात्री दादू आणि बायजा स्वैरपणे एकमेकांच्या कुशीत सामावली. वाडा शांत झाला, पण बापूंना बराच वेळ झाली तरी झोप येईना. पुन्हा त्यांच्या डोळ्यांपुढे दादूचं सकाळी झालेलं लगीन दिसत होतं. ते स्वतःशीच विचार करीत म्हणाले, आज दादूचं लगीन एखाद्या सामान्य माणसासारखं झालं. असं असं व्हायला नको होतं. वाड्यात मांडव चढला नाही, सनई चौघडा वाजला नाही, चार माणसं जमली नाहीत, जेवणाच्या पंक्ती उठल्या नाहीत, दादूची वाजत गाजत वरात निघाली नाही. होत्याचं नव्हतं झालं. काय होतं एकेकाळी आणि आज काय झालं? देवा, असं का का घडले? असा विचार करीत बापू कुशीवर वळले. माझघरातल्या देव्हाऱ्यावर झोपल्या जागेवरूनच नजर गेली. देव्हाऱ्यात मंद दिवा जळत होता. दिव्याच्या उजेडात देवीची मूर्ती प्रकाशमान भासत होती. बापूंनी झोपल्या जागेवरूनच देवीला हात जोडले आणि उद्गारले, आई जगदंबे, जशी तुझी मर्जी. पहाटेला शुक्राची टपोरी चांदणी डोंगरावर सरकली त्यावेळी दादूला जाग आली. दादू बायजाजवळून हळूच उठला आणि मांजराच्या पावलाने जिना उतरून पाठीमागं परड्यात गेला. चुलीतली राखुंडी तळ हातावर घेऊन घसाघसा दातावर घासली. मागच्या हौदातल्या दोन गार पाण्याच्या बारड्या अंगावर घेतल्या. कपडे चढविले. हळूच माझ घरात आला. बापू कुशीवर वळले. त्यांची पाठ दादूकडे झाली. दादूला हायसं वाटलं. चोर पावलानं तो देवाऱ्यापुढे गेला. देवाऱ्यापुढे देवीला जमिनीला डोकं टेकून नमस्कार घातला. देवाऱ्याच्या एका बाजूला कातड्यात म्यानबद्ध केलेली तलवार खुंटीला लोंबत होती. दादू अलगदपणे ती हातात घेतली. देवाऱ्याकडे बघून कपाळाला लावली. मागं वळला. जाता जाता झोपलेल्या बापूंच्या पायाजवळ उजवा हात टेकून परत आपल्या कपाळाला लावला आणि क्षणात चौकटीतून बाहेर पडला.
नुकतंच उजाडलं होतं. पूर्व क्षितिजावरून सूर्याची किरणं आसमंतात उधळली होती. चैतन्यमान सृष्टी गाऊ लागली होती. खगांचं संगीत चालू होतं. रेटऱ्याच्या जंगलाचा तळवट सोडून भाल्या आपल्या साथीदारांसह वर आला. शिवपुरीच्या खिंडीत आला. दादू अजून आला नव्हता. जवळच्या मोठ्या कातळावर भाल्यानं बैठक मारली. दादूची वाट पाहू लागला. थोडा वेळ गेला. दादू नागझऱ्याच्या बाजूने आल्या वगळाटातून वर आला. त्याने एका हातात म्यानासह तलवार पेलली होती. तो आल्या आल्या भाल्याला म्हणाला, उशीर झाला काय? नाही नाही उशीर. बसा जरा तंबाखू खाऊया, भाल्या बोलला. दादू कातळावर टेकला. भाल्यानं बटव्यातली तंबाखू दादूच्या तळहातावर ठेवली. डाव्या तळहातावर तंबाखू ठेवून ती उजव्या अंगठ्यानं चोळीत दादू बोलला, बरं मर्दानू, आजच्या दिवस काय असेल ते बोलून घ्या. उद्यापासनं म्या तुमच्यात नाही. म्हणजे काय म्हणताय तरी काय? भाल्या दादूच्या चेहऱ्याकडे बघत बोलला. पूर्वेला उगवलेल्या सूर्याकडे बघत दादू बोलला, त्याचं असं आहे, आज काम झाल्यावर म्या वाड्यावर जाणार आहे. तुम्हाबर फिरायला जमायचं नाही मला. खून करून पोलीस वाड्यावर राहू देतील का? जोत्या म्हणाला. काय करतील? अव खून केल्यावर काय करते ती? अटक करतील, फाशी होईल. भाल्यामध्येच बोलला, अरे फाशी व्हायला तुम्ही कशाला भाई राहायचा? पुरावाच नाही दिल्यावर कोण फाशी दिली? तुम्ही हायचा की पुरावा पाडायला? हा ते ते आहे म्हणा. आम्ही तुमच्या केसाला बी धक्का लागू देणार नाही. असं म्हणत भाल्यानं तंबाखूची गोळी दाढीत सारली व उठूया म्हणाला. त्याबरोबर सगळीजण हात झाडीत उठली, चालायला लागली. खिंडीतूनच क्षणभर मागं वळून दादूनं झाडीत दिसणाऱ्या शिदुबाच्या देवळाच्या शिखराला हात जोडले आणि म्हणाला, राजा शिदुबा, माझ्या कामाला यश दे. भाल्या, भाल्याचे साथीदार आणि दादू इनामदाराच्या रानात पडकातल्या किंजळात दबा धरून बसले. इनामदारांना रानातच हाणायचं होतं. दररोज सकाळी इनामदार रानात येतात ही दादूला बातमी होती. उन्हे चढली तरी इनामदारांचा पत्ता नव्हता.
भाल्या व दादू अस्वस्थ झाले. काय करावं याचा विचार करू लागले. आता येईल मग येईल या आशेवरच उपाशी पोटीस त्यांचा दिवस मावळला. पुन्हा बघू, भाल्या म्हणत होता. पण दादू माघार घ्यायला तयार नव्हता. आजच त्याचा निर्णय लावायचा असा दादून हट्टच धरला. तो माघार घेना. दादूच्या होला हो म्हणत दिवस मावळताना त्यांनी पडाक सोडलं. चालता चालता दादू बोलला, आज इनामदारला सोडायचा नाही. काय बी करून काम झालं पाहिजे. आम्ही कवा नाही म्हणतोय, पण तो घावला पाहिजे ना मग, असं भाल्या बोलला. घावाय कुठं जातो या, वाड्यावर जाऊन हाणायचा, असं दादू निर्णायक बोलला. तसं डोळे विस्फारून जोत्या आश्चर्यानं म्हणाला, वाड्यात का भ्या वाटतंय? अरे तुम्ही नुसती माझ्या बरोबर चला, वाड्याच्या तोंडाला थांबा, आतला गडी बाहेर सोडू नका आणि बाहेरचा आत, बाकीचं म्या समज बघून घेतो. दादू बोलला. लई धाडस होतंय पाटील, नायकू मध्येच उद्गारला. मग होईना का, कोण अडवाय तू या? असं बोलत सगळेजण देशपांड्यांच्या पांढरीपर्यंत आले. भाल्या काहीच न बोलता फक्त चालत होता. देशपांड्याच्या पांढरीजवळ वैरणीचा भारा डोक्यावर पेरत बळी नांगरे आडवा आला. दादूला बघून त्यानं वैरणीचा भारा खाली टाकला व राम राम धनी म्हणून दादूला नमस्कार घातला. काय बळीबा, कुणीकडनं आलास? दादूनं बळीला प्रश्न केला. इनामदारांच्यात पाणी दिलं उसाला, बळी बोलला. इनामदार होता का मळ्यात? दादूचा रागीट सवाल. नाही जी. कुणीकडे गेलाय? गावातच आहे ती, 2 दिवस रानाकडे नाही तीच. रानात कुळं घालायचं म्हण, त्या नादात आहे ती. असं वय, देवाला बी एका कुळाची गरज आहे, असं फनकरानं बोलून दादू रान तोडवीत चालू लागला. एकनाथानं इनामदारांच्या सोप्यातला कंदील पेटवला. सोपा उजळून गेला. सोप्यात बैठक बसली. इनामदारांच्या समोर महादू वस्ताद आसन घालून बसलेले. बाजूला गणा पांडा बसलेली. चहा पाणी झालं. पानपुडा उघडला. त्यातली पानं प्रत्येकानं उचलली. विषय चालू झाला. इनामदाराने सुरुवात केली. वस्ताद, मला आता म्हातारपणानं होईना झालंय. पोरगावी काय बघील असं वाटत नाही. तवा म्हणतो जमिनीत कुळं घालावीत.
असं म्हणून इनामदारांनी काल चर्चा केलेला बापूंचा प्रस्ताव, बापूंना त्यांच्या इनामदारांनी कब्जात घेतलेल्या रानाचं कुळ म्हणून घालण्याची आपली मनीषा वस्तादांना सांगितली. वस्तादांना एकदम धक्काच बसला. काहीच नव्हतं त्यापेक्षा बरं असा विचार करून वस्तादांनी इनामदारांच्या या योजनेला लगेच पाठिंबा दिला. मध्यस्थी करतो म्हणाले आणि हे घडवून आणण्याचा विडा उचलून वस्ताद उठले व इनामदारांच्या वाड्याबाहेर पडले. वस्ताद बाहेर पडताच उगीचच गणा शेजारी बसला रामू डंका म्हणाला, सरकार तुमच्यातल्या बायजीनं दादू संग लगीन केलं म्हणा. करायचीच, म्हशीची जात इरडच करायची. काय करायच्या पंचायत्या? मुद्द्याचं बोला. राग्याने इनामदार बोलले. तशी बैठक सरळ झाली. हळूच विषय काढीत गणा म्हणाला, सरकार सकाळी आल्या समध्यासनी चौथाही खंड कबूल हाय. हाय ना मग? मग झालं तर उद्याच्या उद्या बैठक भरवा, ठरवून टाकू खंड, असं इनामदार बोलले. त्याचवेळी दरवाजातून अंधारातच 5-6 व्यक्ती वाड्यात आल्या. त्यांच्या हातात हत्यारं होती. तलवारधारी पळत पायरीपर्यंत आला. पायरीवरूनच पाठीमागं वळत बाकीच्यांना थांबा म्हणाला. तशी ती पाठीमागची मंडळी खालीच थांबली. हातातली तलवार उगारून दादू सरळ सोप्यात आला. मला बी तुझा खंड मान्य आहे, असं जोरात ओरडला. बैठक अवाक झाली. इनामदारांना धक्काच बसला. त्यांना तोंडच उघडता येईना. खिळल्यासारखे ते दादूकडे बघत राहिले. क्षणात दादूनं सपासप तलवार इनामदारांच्या अंगावर चालवली. सोप्यातली मंडळी आतमात घरात पळाली व दार लावलं. दादू बेभानपणे वार करीतच राहिला. मेलो मेलो, वाचवा! इनामदार जीवाच्या आकांताने ओरडले आणि गादीवरच रक्ताच्या थारोळ्यात पडले. सोप्यातल्या जमिनीवर भिंतीवर रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. इनामदारांच्या रक्तानं दादू भिजून निघाला. एक आचका देऊन इनामदारांचा देह शांत झाला. वाडा क्षणभर भीतीनं थरारला, शांत झाला. बळकीवर आण तुझ्या आईला तुझ्या, असं म्हणत दादू जमिनीवर थुंकला आणि वाड्याबाहेर पडला. त्याच्या पाठीमागून भाल्या पण साथीदारासह बाहेर आला. रस्त्यावर अंधार होता. सगळं कसं क्षणात घडलं होतं. त्याचा मागमूस बाहेर लागला नव्हता. रस्त्यावरच्या अंधारातच दादूनं भाल्याला मिठी मारली. दादूच्या अंगावरचं इनामदारांचं रक्त भाल्याच्या अंगाला लागलं. भाल्या उद्गारला, मालक काळजी करू नका, फाशी झाली तर तुरुंग फोडून बाहेर आणीन. दादू गहिवरला. त्यानं भाल्याच्या पाठीवर थाप मारली आणि मिठी सोडून काही न बोलता मौनपणानं पाठ फिरवली.
बापू हनवटीला हात लावून चिंतित मुद्रेनं बसले होते. बाजूला काशीबाई बसल्या होत्या. दारा आड बायजा उभी होती. बायजा, आम्ही तर काय करावं? काल तू आली नाहीस तवर आज त्यानं घर सोडलं. असं असं किती दिवस चालायचं? म्हणत बापू गप्प झाले. दारा आडच्या बायजानं डोळ्यांना लुगड्याचा पदर लावला. बापूने अंधारात दरवाजाच्या दिशेनं डोळे किलकिले केले. दरवाजातून दादू आत आला. सरळ सोप्यात आला. चेहरा निर्विकार. त्यानं झटक्यात बापूंचे पाय शिवले. दादू म्हणत बापू मोठ्यानं ओरडले. रक्तानं माखलेल्या दादूला टक लावून पाहू लागले. काशीबाई किंचाळल्याच. बायजा थरथर कापत पुढे आली. दादू सरळ घरात घुसला. माझ घरातल्या देव्हाऱ्यापुढं क्षणभर रक्ताळलेली तलवार ठेवून नमस्कार घातला आणि उद्गारला, आई नवसाला पावलीस. असं म्हणून परड्यात गेला. तलवार धुतली, आंघोळ केली आणि उघड्या अंगानंच नुसतं धोतर नेसून स्वयंपाकघरात आला. पाट आडवा टाकून त्यावर शांतपणे बसत थरथर त्या बायजाला म्हणाला, बायजा, सकाळपासून लय भुका लागल्या ती, जेवायला वाढ. बापू काशीबाई पाठीमागे येऊन उभे राहिले. न बोलताच बायजानं ताटं केली आणि अधाशासारखा दादू जेवू लागला. बापू दादूवर प्रश्नांची सरबत्ती करू लागले, पण दादूने एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. दादू जेवून मुकाटपणे बापूंच्याकडे दुर्लक्ष करून माडीवर गेला. जाता जाता बायजाला बोलला, झोपतो जातो, आज जरा झोप लागेल, लई दिवसात झोपच लागली नाही. सकाळी सकाळीच इनामदारांच्या खुनाची बातमी गावात पसरली. हातात तांब्या घेऊन सकाळच्या कार्यक्रमाला निघालेली माणसं एकमेकाला कुजबुजून सांगू लागली. कार्यक्रम न उरकताच काय सांगता म्हणत इनामदारांच्या वाड्याकडे पळू लागली. हा हा म्हणता इनामदारांच्या वाड्यात गर्दी झाली. वाड्यात कोणी नव्हतं. इनामदारांचे गडी पसार झाले होते. रक्ताच्या थारोळ्यात पडल्या इनामदारांच्या अस्ताव्यस्त देहाकडे बघून माणसं करू लागली. रक्त बघून माणसांना चक्रा आल्या. उगीचच माणसं हळूहळू लागली. बाजूला जाऊन म्हणू लागली, हे हे असंच हुयाचं, पापाचा घडा भरला, बेस झालं. गडबडनं पोलीस पाटील इनामदारांच्या वाड्यावर आले. त्यांनी एक वार भीतीयुक्त नजरेने इनामदारांच्या मृतदेहाकडे पाहिलं आणि तिथलीच एक शाल इनामदारांच्या मृतदेहावर टाकली. पोलीस पाटलांनी माणसांची गर्दी हटवली.
काशीनाथ कोतवालाला इस्लामपूरला वर्दी देण्यासाठी पोलीस ठाण्यावर पाठवला. धोतर आकडून काशीनाथ पळत सुटला. एव्हाना दादूनच इनामदारांचा खून केल्याची बातमी गावभर फुटली होती. पण कोणी दादूचं नाव घेत नव्हता. माणसं गल्ली गल्लीत टोळक्यानं चर्चा करीत बसले होते. हे असं कव्हा तरी होणारच होतं असं जुनी जाणती माणसं म्हणत होती. दादू फरारी झाल्याची अफवा बाहेर पसरली होती. गणा चौगला, पांडा आगलावे, रामू डंका या मंडळीने रात्रीच पाहुण्यांची गावं गाठली होती. दादू वेळानंच उठला. महादू वस्ताद, पिसाळ, बापू पाटील वाड्यात गंभीरपणे खालच्या आवाजात बोलत होते. जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात आळस देत दादू सोप्यात आला. वस्ताद आणि बापू त्याला समजावू लागले. घर सोड म्हणू लागले. तुझं नाव समजलंय म्हणून सांगू लागले. समजा ना का, म्या काय फरारी होयाचा नाही, दादू बेडरपणे म्हणाला. वस्ताद त्याला परोपरीनं समजावू लागले, पण दादू मनावरच घेईना. काही न बोलता दुर्लक्ष करून हातात तांब्या घेऊन दादू आंघोळीला विहिरीवर जातो म्हणून बाहेर पडला. बारपट्याच्या गल्लीनं दादू जाधवाच्या मळ्याकडे निघाला. रस्त्यावरची माणसांची टोळकी बावरू लागली. बायका चौकटीतून डोकावू लागल्या. रस्त्यावरची माणसं आदबीनं रामराम घालायची. दादू फक्त हात वर करायचा. त्याला माणसांचा तिरस्कार वाटायचा. तो तोंडातच पुटपुटायचा, आईला ह्यांच्या काय म्हणावं, कवा बघितलं नव्हतं वय मला. दुपारपर्यंत मुलांनी फौजदाराने इनामदारांच्या खुनाचा पंचनामा उरकला. त्याला अजून दादूचं नाव कोणी सांगितलं नव्हतं. सकाळी निरोप मिळालेला इनामदारांचा मुलगा वाड्यावर हजर झाला होता. पोलीस पाटील आणि तो आपसात काहीतरी कुजबुजले. मुलांना संशयित म्हणून दादूचं नाव नोंद केलं. दुपारीच मुलाण्यानं बापूंच्या वाड्यावर रेड टाकली. बापूंनी किंवा दादूनं दिल टाकलं नाही. दादू सरळ मुलाण्याला सामोरा गेला. मुलाण्यानं दादूच्या हातात बेड्या अडकवल्या. भाईजाला हुंदका अनावर झाला. बापू क्षणभर खचून गेले. दादूला घेऊन पोलीस निघून गेले. पोटात काळजी घेऊन वाडा गारठून बसला. सातारच्या कोर्टात दादूवर खटला सुरू झाला. बापूंनी दादूला वाचवण्यासाठी घरदार पणाला लावलं. केसला पैसा पुरवला. त्यांच्या ओळखीचा पहिलाच पाटणकर वकील दिला. दादू विरुद्ध इनामदारांच्या मुलानं आप्पासाहेबांना सबनीस वकिलाला मागेल तेवढा पैसा पुरवला. त्यानं पैसा पाण्यासारखा ओतला. दादूला फाशी व्हावी म्हणून त्यानं चंगच बांधला. वाड्यात घुसून दादूनं इनामदारांचा मुर्दा पाडला याचा त्याला अतिशय अपमान वाटत होता. पाटणकरांना बापूंचा संपूर्ण इतिहास माहीत होता. त्यामुळं त्याला दादूबद्दल सहानुभूती वाटत होती. दादूला वाचवण्याचं त्यांनी वचन दिलं होतं.
भाल्यानं गजापुरात दहशत निर्माण केली होती. दिवसा ढवळ्या तो गजापुरात येत होता. संशयित साक्षींना तंब्या देत होता. पैशाच्या जोरावर आबासाहेब साक्षी मिळवण्याचा प्रयत्न करत होता. पण भाल्याच्या दहशतीनं माणसं तयार होत नव्हती. गणानं पांडानं भाल्याला भिवून गाव सोडलं होतं. त्यामुळे इनामदारांचा मुलगा एकाकी एकाकी पडला होता. कोर्टात वकिलांचे युक्तिवाद झाले, पण दादू विरुद्ध एकही पुरावा मिळू शकला नाही. कोणीही जबाब दिला नाही. परिस्थितीजन्य पुरावा, दादूचा पाठीमागील मारामारीतला भाग गृहीत धरून कोर्टाने दादूला 10 वर्षांची कारावासाची शिक्षा सुनावली. दादूला येरवडा जेलला पाठवण्यात आलं. दादूला निरोप देताना बापू गहिवरले. खांद्यावरच्या उपरण्यानं त्यांनी आपल्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावरचे अश्रू पुसले. दादू निर्विकार होता. तो जाता जाता बापूंना म्हणाला, आबा, बायजाला सांगा सांभाळून राहा म्हणावं, माझी काळजी करू नकाच म्हणावं. आणि आणि बायजाला पोरगा झाला तर त्याचं नाव आबाजी ठेवा. पोरगा माझ्या आबाच्या वळणावर गेला पाहिजे, बाच्या नग. असं म्हणत दादू आपला गहिवरणारा स्वर आवरत तोंड फिरवून मुकाटपणे पोलिसांच्या मागून चालू लागला आणि थरथरणारे बापू त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे झपाटल्यासारखे पाहत राहिले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.